नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ PhD entrance examination विषयी आपण बघत आहोत. अमरावती विद्यापीठाचं PhD entrance examination application form filling date जे आहे मित्रांनो 1 एप्रिल पासून स्टार्ट होत आहे. 1 एप्रिल म्हणजेच आजपासून फॉर्म फिलिंग डेट स्टार्ट होत आहे आणि 15 एप्रिल पर्यंत हे फॉर्म फिलिंग जे आहे ते सुरू असणार आहे. ओके, सो यामध्ये रिक्वायर्ड कोणकोणते असे डॉक्युमेंट्स आहे, असे कोणते कागदपत्र आहे ज्यांची आवश्यकता आपल्याला पेट परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी अत्यंत आवश्यक ठरणार आहे आणि ही कागदपत्र आपल्या सगळ्यांकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याशिवाय आपण पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं फॉर्म जे आहे ते फिल आपण करू शकत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र अमरावती विद्यापीठाचं पेट एक्झामिनेशनचं तयारी करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी पर्टिक्युलर सेशन अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सेशन स्टार्ट करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, रिसर्च मेथडॉलॉजीचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आता बघा, पर्टिक्युलर पेट एक्झामिनेशन, ही पेट एक्झामिनेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, है ना. पर्टिक्युलर मी जसं पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं पेट एक्झामिनेशन जे विद्यार्थी क्लिअर करू शकले नाही त्यांच्याकडे एक महत्त्वाची संधी तुम्ही म्हणू शकता, ते म्हणजे अमरावतीचं तुम्ही जे आहे पेट भरू शकता आणि त्यासाठी अप्लिकेशन डेट स्टार्ट झालेली आहे. तुम्ही फॉर्म फिलिंग स्टार्ट करा. फक्त फॉर्म भरल्याने आपलं एक्झामिनेशन परिपूर्ण होणार नाही, त्यासाठी प्रिपरेशन, तयारीची अत्यंत महत्वाची आहे. आणि या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून डेली बेसिसवर मॉर्निंगला 9 PM ला मी तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजीचे क्लासेस घेणार आहे. यामध्ये तुमच्या जे काही संकल्पना आहे रिसर्च संबंधी सगळे डाऊट क्लिअर करून मिळेल. तुम्ही एखादी सेशन मिस केलेलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन तुम्ही बघू शकता. शॉर्ट स्वरूपाचं नोट्स देखील अवेलेबल आहे रीड आउट करण्यासाठी. कमी वेळेत परिपूर्ण तयारी तुमच्या या नोट्सच्या माध्यमातून होईल. आता पेट एक्झामिनेशन म्हटलं की ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे आणि वस्तुनिष्ठ जर परीक्षा आहे तर त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस लागेल भरपूर MCQsची. त्यासाठी कशा प्रकारचं पेट एक्झामिनेशनमध्ये प्रश्न असतो, सेम प्रश्न टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. 1500 पेक्षा अधिक MCQsची PDF आहे आपल्या सगळ्यांच्या प्रॅक्टिस करिता.
सो या कंप्लीट कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे 799. याची बॅच आजपासून स्टार्ट होत आहे. तुम्ही याला आजच जॉईन करून घ्या. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे. या नंबरवर मित्रांनो <clears throat> कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला जॉईन करा. फक्त कोर्सच नाही तर PhD संबंधात संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र पेटला टार्गेट करीत आहे, नक्कीच तुम्हा सगळ्यांसाठी हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता आपण बघूया कागदपत्र आपल्याला कोणती रिक्वायर्ड आहे पर्टिक्युलर फॉर्म फिल करण्यासाठी. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, PGचं तुम्हाला गुणपत्रिका सादर करणं आवश्यक आहे. PG तुम्हाला सर्टिफिकेट जे आहे, मार्कशीट सर्टिफिकेट जे आहे त्याला सबमिट करणं खूप महत्त्वाचं आहे. हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हा पहिला महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहे जे तुमच्याकडे असायला हवं. सेकंड आपण बघतो कास्ट सर्टिफिकेट है ना. जर आपण कॅटेगरी कॅन्डिडेट आहोत तर आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की पहिलं मी सांगितलं PGचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. सेकंड तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जे आहे याची आवश्यकता फॉर्म फिल करताना भासणार आहे. त्यामुळे हे दोनही जे पर्टिक्युलर डॉक्युमेंट्स आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, है ना. हां, photo copy of the validate non creamy लेयर्सचं सुद्धा तुम्हाला आवश्यकता इथे पडणार आहे. ठीक आहे, याचं छायाप्रत जे आहे ते तुम्हाला याचं आवश्यकता दिसून येईल. ठीक आहे, दिव्यांग जर असेल तर त्या संबंधित जे प्रमाणपत्र असतात ते प्रमाणपत्र तुम्हाला सबमिट करावं लागेल, है ना. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे जे डॉक्युमेंट्स आहे तुम्हा सगळ्यांसाठी, तुम्हा सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. एकतर PGचं सर्टिफिकेट है ना, हां, याची आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. कास्ट सर्टिफिकेट है ना, नॉन क्रिमिलेयर याची आवश्यकता आहे. आणि जर तुम्ही दिव्यांग उमेदवार आहात तर तुम्हाला प्रमाणपत्र जे आहे त्याचं प्रत सुद्धा जर इन केस लागू आहे तुम्हाला, है ना, हां, if applicable, so that तुम्ही काय करा, याला <clears throat> fill करा. सेकंडली तुम्हाला काय करायचं आहे, ऑब्व्हियसली सर्वप्रथम न्यू जर तुम्ही विद्यार्थी मित्र आहात तर तुम्ही रजिस्टर करा तुमचं नाव, है ना. रजिस्ट्रेशनचं बटन आहे त्यावर क्लिक करा साईडवर जाऊन, है ना, आणि रजिस्टर करा. सेकंडली यापूर्वी जर तुम्ही दिलेला आहे आणि ऑलरेडी रजिस्टर आहे तुम्ही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तोच जे लॉग इन ID आणि पासवर्ड आहे तोच टाकायचा आहे. ठीक आहे, तर हे दोन महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन आहे. फॉर्म फिलिंग आजपासून तुमचं स्टार्ट होत आहे, <clears throat> त्यामुळे याविषयी देखील तुम्हाला माहिती असावी आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हे पर्टिक्युलर डॉक्युमेंट्स तुम्हा सगळ्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, फीज किती आहे तर जनरल कॅटेगरीसाठी बरं, फीज जनरल कॅटेगरीसाठी आपल्याला दिसून येतं 1200 रुपये फीज आहे, है ना. आणि जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहात तर 700 रुपये तुमची फीज इथे दिसून येतं. पेमेंट ऑब्व्हियसली ऑनलाईन मोडमध्येच तुम्हाला करावं लागेल. आणि समजा तुम्ही जर पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर शेवटच्या दिवशी फॉर्म भरणं टाळा आणि लवकरात लवकर फॉर्म भरून तुम्ही मोकळे व्हा, जेणेकरून अभ्यासाकडे आपण वळू शकतो. आणि पर्टिक्युलर तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, डायरेक्ट साईटवर जाऊन रजिस्टर करा. ठीक आहे, रजिस्ट्रेशन ऑलरेडी तुमचं झालेलं आहे. ठीक आहे, यापूर्वी जर समजा दिलेली आहात तर तेच लॉग इन ID आणि पासवर्डच्या आधारे तुम्ही समोरची प्रोसेस करू शकता. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म लवकरात लवकर फिल करणं सुरू करून द्या. 1 तारखेपासून तर 15 एप्रिलपर्यंतच आपल्याकडे वेळ आहे ना फॉर्म फिल करण्यासाठी. सो आपल्याला लवकरात लवकर हे फॉर्म फिल करून द्यायचं आहे, जेणेकरून आपण एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला समोर वळू शकतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सोबतच जर अमरावती विद्यापीठाचं पेट एक्झामिनेशन तुम्ही टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शक स्वरूपाचं आपलं कंप्लीट कोर्स आहे, याला देखील जॉईन करा. बॅच आजपासून आपली सुरू होत आहे. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर मी दिलेले आहेत, सो या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.